येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले अवतार. येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले
हा उत्तम चिवरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, उत्तम चिवरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरण्याची सरे, तुका म्हणे एका मरण्याची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
भावे.
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा. चोर निघल्या, चोर निघल्या, चोर निघल्या नारायणी बाबा, आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे.
आता जागा रे, आता जागा रे बाई नो.
काय भजनासी उरले ते पाहेगा, काय भजनासी उरले ते पाहेगा. मग अगदी कमी आयुष्यामध्ये काय करायचं याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात देतात.
ऐसी जोडी करा रामा कंठी धरा, ऐसी जोडी करा रामा कंठी धरा, ऐसी जोडी करा राम कंठी धरा, ऐसी जोडी करा रामा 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 कंठी धरा. जेणे चुके फेरा बाबाचा, जेणे चुके फेरा गर्भवास, जेणे चुके
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
होईल
जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन.
जेने हा
जीवन नारायण हो गाईल गुण तया. जेने जीव हा दिला दान, तेने हा जीव दिला दान. तयाचे करीन चिंतन, तयाचे करीन चिंतन. जीवन नारायण जगजीवन नारायण. गाईन गुण तयाचे, गाईन
नाही
तरी गेला जन्म वाया. हो नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. वेळ निघून गेली की सुभाषितकार सांगतात, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजिती, एक एक कोटी एक एक योनी कोटी कोटी फेरा, मंग लागे वारा.
मनुष्य देह.
आंधळेच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडला. आणि इथं येऊन जर तुम्ही देवाचं चिंतन नाही केलं तर मग नाथ बाबा सांगतात, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, सरद सेवती बा काळ बांधून नेईल, सरद सेवती बा,
सरद सेवती बा काळ बांधून नेईल, सरद सेवती बा.
एका जनार्दनी काय जाईल,
एका जनार्दनी आमने काय जाईल,
एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई पिंगा, पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई
बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग.
अवघा
एवढा सुंदर. अरे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन,
करा रे बापानो
जनी जनी करणीचे करू नका, जनी करणीचे करू नका, येणे नोहे जन्म यमाची यातना, येणे नोहे जन्म यमाची यातना, येणे नोहे जन्म यमाची यातना.
नावधन करा सहस्रनामाची, नावधन करा सहस्रनामाची, नावधन करा सहस्रनामाची, नावधन करा सहस्रनामाची.
आवाज कमी.
शबरी अहिल्या गणिका नारी सबही तूने पार लगाई. जन्म जन्म का मैं हूँ भटका, बेड़ा आज भंवर में अटका. पार करो भंडारी, दूर कर वो दुख मेरा.
क्या बात है, वाह.
जा त्याच्याकड, निश्चित माझा जगाचा मालक तुमचे आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी हो मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला.